नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे अगदी झटपट असं बटाट्याचं भरीत recipe पाहणार आहोत. बटाट्याच्या विविध प्रकारच्या भाज्या सगळ्यांनाच आवडतात, परंतु कधीतरी या पद्धतीने भरीत केले तर सगळेजण अगदी आवर्जून खातात. तर त्यासाठी सर्वप्रथम येथे आपण सात ते दहा प्रमाणात बटाटे काढून घ्यायचे, स्वच्छ असे धुवून घ्यायचे, त्यावरची माती वगैरे काढून घ्यायची आणि त्यानंतर एका नॅपकिनने किंवा उपरण्याने स्वच्छ असे पुसून घ्यायचे. तर पुसून झाल्यानंतर हे आपल्याला बत्त्याच्या साहाय्याने या पद्धतीने ठेचून घ्यायचे, म्हणजे झटपट असे भाजले जातात. प्रत्येक बटाटा छान असं ठेचून झाल्यानंतर आता आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी गॅसवर एक जाळी ठेवायची. त्या जाळीवर घेतलेले सर्व बटाटे सर्वप्रथम आपल्याला घालून घ्यायचे आणि त्यानंतर गॅस आपल्याला चालू करायचा. मध्यम गॅसवर हे बटाटे आपल्याला छान असे खमंग आणि मऊसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. एका बाजूला दोन मिनिटं छान असे भाजून झाल्यानंतर सर्व बटाट्यांना आपल्याला पलटी मारून घ्यायची आणि दुसऱ्याही बाजूला याच पद्धतीने छान असे आपल्याला भाजून घ्यायचे. तर भाजण्यासाठी येथे कमीत कमी आपल्याला पाच ते सात मिनिटं लागतात. मंद गॅसवर छान असे भाजल्यानंतर अतिशय खमंग असा वास याचा घरभर सुटतो. तर हे भाजत असताना आपल्याला सारखं याला पलटी मारायची. एक मिनिट अर्धा मिनिट थांबल्यानंतर ज्या बाजूला हे कच्चे राहिलेले दिसतील त्या बाजूला याला पलटी मारून घ्यायची आणि छान असे भाजून घ्यायचं. तर एक बटाटं काढून आपल्याला व्यवस्थित असं दाबून पाहायचं की बटाटं आतपर्यंत मऊसर झाला आहे की नाही, याचा अगदी सगळा कच्चेपणा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, या पद्धतीने सर्व छान असं भाजून झालेलं आहे. जाळीसुद्धा तुम्ही फिरवून हे भाजू शकता. तर त्यानंतर आपल्याला येथे गॅस बंद करायचा आणि दाबून पाहायचं. तर हे पहा, छान असं आतपर्यंत आपलं बटाटं भाजलं गेलं आहे. याचा थोडा काळसरपणा जाळीवर रगडून काढून घ्यायचा. येथे लसणाची आपण मिरची करून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं. सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं. तेल मिरचीमध्ये केलेलं बटाट्याचं भरीत अतिशय उत्तम अशी चव देतं आणि एकदम गावरान आपण करतो त्या पद्धतीने ते करून घेतलेलं आहे. बटाट्याचा थोडासा काळसरपणा येथे आपण जाळीवर रगडून काढून घेतला. आता बटाटे आपल्याला हाताने कुस्करून घ्यायचे आणि या मिरचीमध्ये आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. छान असे कुस्करून बारीक भुगा करून तेल मिरचीमध्ये हे मिक्स करून घ्या. तर या पद्धतीने येथे आपलं बटाट्याचं भरीत छान असं तयार झालं. भाकरी चपातीबरोबर हे तुम्ही सर्व करू शकता. अतिशय गावरान पद्धतीने केलेलं चविष्ट Bharit recipe नक्की करून पहा, अतिशय झटपट तयार होतं.
recipe जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.